समुद्रावर आपल्यापैकी अनेकांचं प्रेम भरभरून असतं अगदी, पण दर्यातून ताटात येणारे मासे आणि कासवं यांच्या व्यतिरिक्त आपल्याला समुद्र किती बरं माहिती आहे. समुद्रामध्ये असणारी हीच परिसंस्था, तिथली जैवविविधता आणि त्यावर काम करणारी माणसं यांविषयी लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि आपल्याला त्यांची ओळख व्हावी या दृष्टिकोनातूनच रत्नागिरीतलं आसमंत बेनेव्होलन्स फाउंडेशन गेल्या वर्षीपासून sagarmohotsav भरवतं. महाराष्ट्रातला एकमेव असणारा हा sagarmohotsav यंदाचं हे त्यांचं दुसरं वर्ष, तो दिनांक अकरा ते चौदा जानेवारी या दरम्यान भरवण्यात येणार आहे. किनाऱ्यावरच्या अभ्यास सफरी, खारफुटीच्या जंगलातील अभ्यास सफरी, याचबरोबर mumbai tarun bharatने एक्सक्लुझिव्हली बनवलेल्या शॉर्ट फिल्म्सही या महोत्सवात आपल्याला अनुभवता येणार आहेत. याचबरोबर सी बोट म्हणजेच पाणबुडी ही समुद्राखाली जाऊन तिथलं थेट प्रक्षेपण सुद्धा यावेळी या महोत्सवाचं मुख्य आकर्षण बनणार आहे. मग वाट कसली बघताय, येताय ना सागर महोत्सवाला? चला आपलाच जीवाभावाचा समुद्र आणि तिथली परिसंस्था साजरी करूया.